शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत बटाटा पीक लागवडी संदर्भात. त्यामध्ये बटाटा पिकामध्ये जे पहिल्या पहिल्या तीस दिवसाचं जे कामकाज आहे त्याबद्दल आज आपण प्रामुख्याने बोलणार आहोत. यामध्ये तुमचं लागवडीचं अंतर, व्हरायटी सिलेक्शन, पाणी नियोजन, फवारणी नियोजन, सोबतच तणनाशक आपण कितव्या दिवशी मारलं पाहिजे आणि त्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या औषधांचा वापर करायचा आहे, त्याचं योग्य प्रमाण काय राहील आणि खत नियोजन आपल्याला पहिल्या तीस दिवसामध्ये काय करायचं आहे याबद्दल आपण बोलणार आहोत. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर लागवडीपूर्वी जे बटाटा आहे हे जे जमिनीच्या खाली येतं त्यामुळं जमीन ही योग्य प्रमाणात तयार करणं फार गरजेची आहे. त्यामध्ये जमीन भुसभुशीत करून घेणं गरजेचे आहे, खोल नांगरट करून घेणं त्यासाठी गरजेचं आहे. तर ज्यावेळेस तुम्ही जमीन निवडता ही बटाट्यासाठी प्रामुख्यानं हलकी जमीन, जी आपण भुरमाट जमीन ज्याला म्हणतो किंवा बलडी रान किंवा जी जमिनीचा पाण्याचा निचरा चांगला होतो, आपल्याला ही हलकी जमीन आणि भुसभुशीत जमीन घेणं फार गरजेची आहे. ज्यामुळं त्याचं कारण असं की बटाटा त्यामध्ये चांगला आपला त्या ठिकाणी पोहोचतो आणि आपलं जे येणारं प्रोडक्शन आहे ते चांगलं येतं. तर यामध्ये जमिनीची निवड आपली झाली. याच्यानंतर आप बेड पद्धतीनं या ठिकाणी बटाट्याची लागवड करायची आहे, ज्यामध्ये उत्पादन चांगलं येतं. तर चार फुटाचे आपल्याला त्या ठिकाणी बेड ओढून घ्यायचे आहे. त्यामध्ये दोन्ही बेडमध्ये जे आपण एक फुटाची एक जर आपण सरी पाडली तर ती सरी पाडून घ्यायची आणि नऊ इंचावर झिगझॅग पद्धतीनं त्या ठिकाणी बटाट्याची लागवड करायची आहे. एकरी नऊ ते दहा क्विंटल बियाणं त्या ठिकाणी लागतं आणि तेवढं गेलंच पाहिजे. थोडी दाट जर लागवड झाली तर उत्पादन चांगलं येतं. तर यानंतर जे आहे पाणी नियोजन हा फार महत्त्वाची गोष्ट आहे यामध्ये, कारण जर पाणी त्या ठिकाणी पाणी जर जास्त प्रमाणात गेलं तर त्यानं बटाट्याचं नुकसान फार जास्त होतं. त्यानं जी कंदकूज आहे, जी बटाट्याची जी सड आहे ती त्या ठिकाणी वाढते आणि आपला बटाटा जो आहे तो जमिनीत सडतो. त्यामुळं पाण्याची जी लॉगिंग आहे, वॉटर लॉगिंग किंवा पाणी तुंबणं हे सुरुवातीच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये झालं नाही पाहिजे. त्यानं खा फार जास्त त्या ठिकाणी नुकसान होतं, तसा अनुभव आहे. त्यामुळं सुरुवातीच्या पंधरा ते वीस दिवस त्याला लिमिटेड पाणी पाहिजे. जेवढं तुमचं बेडच्या दोन साऱ्या ओल्या होतील बटाट्याच्या याच्यापर्यंत पाणी जाईल एवढंच आपल्याला पाणी त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. आणि पंधरा दिवस जनरली लागतात बटाटे उगवण्यासाठी. पंधरा दिवसात एकदम ओके बटाटे त्या ठिकाणी उगून येतात. यानंतर तर यानंतर जे आपल्याला महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे खत नियोजन. यामध्ये ज्यावेळेस आपला प्लॉट हा पूर्णपणे उगून येतो आणि पंधरा दिवसाचा आपला बटाटा होतो त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये पाचशे ग्राम सोल्युशमिक्स जे महाफेडचे येतं ते सोबत पाचशे ग्राम ह्युमिक ॲसिड त्याला सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून पांढरी मुळी खूप चांगली येईल आणि बटाट्याची जी ग्रोथ आहे ती फार चांगली त्या ठिकाणी होईल, अपटेक चांगला होईल.
मित्रांनो, यामध्ये खत नियोजन फार गरजेचं आहे. बेसल डोस, बेसल डोसचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तिथं तुम्ही जाऊन तो नक्की बघा. आय बटनवर तिची लिंक आहे, तिथून जाऊन तुम्ही बघू शकता. तर तो व्हिडिओ तिथं बघा. बेसल डोसबद्दल मी जास्त बोलत नाही, कारण व्हिडिओ फार ला-, त्या ठिकाणी आपला लंबा होईल, शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तर यानंतर जे आपलं महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे दुसरा खताचा डोस आणि तण, तण व्यवस्थापन. ज्यावेळेस आपला प्लॉट हा वीस दिवसाचा होतो त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी तण नियोजन करून घेणं गरजेचं आहे. तणनाशकाची फवारणी त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही बायरचं सेनकॉर घेऊ शकता किंवा मेट्रीब्युझिन सत्तर टक्के कोणत्याही कंपनीचं घ्या. टाटा मेट्री आहे, सेनकॉर आहे, असे मार्केटमध्ये बरेच मेट्रीब्युझिन नावाचे उपलब्ध आहे, ते तुम्ही घ्या. पंचवीस ग्राम प्रति वीस लिटर पाणी, त्यासोबत तुम्ही टार्गा सुपर घ्या, पंचवीस एम एल प्रति वीस लिटर पाणी, त्याचं एक फवारणी करून घ्या. पूर्णपणे त्या ठिकाणी तणांचा नायनाट होतो. यानंतर जे आपल्याला आहे तर माती त्या ठिकाणी लावून घ्यायची आहे, दोन्ही सऱ्यामध्ये वखर आणून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जी फवारणी आहे त्यामध्ये फवारणी करणे घेणं गरजेचं आहे. चार ते पाच दिवसानंतर त्यामध्ये साप यू पी एलचं सोबत कराटे किंवा ॲक्ट्रा घेऊ शकता. त्यामध्ये एक टॉनिक घेऊ शकता, बायोविटा किंवा मायक्रोन्यूट्रनची जर गरज पडली जास्त प्रमाणात, जर पिवळा प्लॉट असेल तर एक्झॅक्ट जे मायक्रोन्यूट्रन आहे ग्रेड दोनचं ते घेऊ शकता. अशी एक फवारणी तुम्हाला तुमच्या प्लॉटला करून घ्यायची आहे विसाव्या पंचवीसाव्या दिवशी. त्यानंतर जेव्हा आपला प्लॉट हा वीस दिवसाचा त्या ठिकाणी होईल तर खत नियोजनामध्ये एकोणीस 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 हे पाच किलो प्रति एकर आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाच दिवसांनी तेरा चाळीस तेरा हे आपल्याला त्या ठिकाणी पाच किलो प्रति एकर देऊन घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपला प्लॉट हा तीस दिवसाचा होतो त्यावेळेस आपल्याला कॅल्शियम नायट्रेट पाच किलो अधिक बोरॉन पाच पाचशे ग्राम असं देऊन घ्यायचं आहे. कारण बटाट्याचं शॉर्ट ड्युरेशनल ड्युरेशनल क्रॉप असल्यामुळे तो आपल्याला त्या ठिकाणी खताचं बारकाईने नियोजन करणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओत आपण तीस दिवसापर्यंतच बोलणार आहोत, त्यामुळे तीस दिवसापर्यंत तुम्हाला खत खताचे जे डोस आहे एवढे तीन डोस त्या ठिकाणी देऊन घ्यायचे आहे. आता तुमच्या प्लॉटला त्या ठिकाणी फ्लॉवरिंग स्टार्ट झालेली असेल, त्यामुळं कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन गेल्यामुळं सेटिंग फार चांगली होते आणि त्या ठिकाणी बटाट्याला सेटिंग चांगली झाल्यामुळे नंतर आपल्याला नियोजन पुढचं करता येतं. आणि तीस दिवसाचा आपला ज्यावेळेस प्लॉट होतो त्यावेळेस आपल्याला त्याला भर लावून घ्यायची आहे. जेवढी जास्त तुम्ही भर लावशाल तेवढं तुम्हाला त्या ठिकाणी उत्पादनाचा त्याचा चांगला परिणाम मिळतो. शेवटी जे आपली बटाट्याची साईज घेतात ते हिरवे पडत नाही आणि क्वालिटी चांगली राहते. याच्यानंतर जे आपल्याला तिसाव्या दिवशी फवारणी घ्यायची आहे त्यामध्ये तुम्ही कर्जट घेऊ शकता, फोलिओ गोल्ड घेऊ शकता किंवा कस्टुडिया हे जे बुरशीनाशक आहे या तिन्हीपैकी कोणतंही एक बुरशीनाशक घ्या, ज्यांना अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट आणि जो करपा आहे तो कव्हर होईल. यासोबत एक सिस्टमिक कीटकनाशक घेऊ शकता, ज्यामध्ये उलाला किंवा पेगासस किंवा जर आळीचं प्रमाण असेल तर लॅमडा सायलोथ्रिन असं एक घेऊन तुम्ही एक कॉम्बिनेशन फवारणी करू शकता. तर मित्रांनो, हे आहे पहिल्या तीस दिवसाचं नियोजन. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.